प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
तेज तम अंस पर कान्हा जिमी कंस पर तो म्लेच्छ भंस पर शेर शिवराज है, असं छत्रपती शिवरायांचं वर्णन केलं जातं. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सोनालिकाचं एक tractor आपल्याकडे चालतं नावानिशी सोनालिका सातशे पंचेचाळीस छत्रपती सातशे पंचेचाळीस डी आय नावाचं हे एक मॉडेल आहे. शेतीकामासाठी म्हणा, अवजड गोष्टींसाठी पॉवरफुल दमदार असणारं हे tractor आहे. काय फीचर याच्यामध्ये टाकलेले आहेत, भरभरून हे सगळे फीचर आहेत जे शेतीकामाला ॲडव्हान्स बनवण्यासाठी प्रयत्नशील करतात. सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया, चला सुरू करूया.
महाराष्ट्रासाठी सोनालिका घेऊन आलेत कोरड्या जमिनीवर सुद्धा प्रभावी काम करणारा छत्रपती हेवी ड्युटी tractor.
शेतकरी मित्रांनो, छत्रपती मॉडेल जे आहे तर त्याचा लुक तुम्ही पहिल्यांदा सगळा पाहू शकता. रोबोटिक कलर याला आहे, कंपनी फिटेड हे बंपर आहे आणि महत्त्वाचं ते म्हणजे भरीव हे बंपर पाहायला मिळतं. ही धडी जी पाहायला मिळते इतर tractor मध्ये ही भरीव पाहायला मिळत नाही, पण ह्या tractor मध्ये भरीव आहे, जेणेकरून जो आपण तगडा लुक म्हणू शकतो तर छत्रपती या मॉडेलमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि कामही तसंच तगडं आहे. शेतकरी मित्रांनो, इंजनविषयी बोलायचं झालं तर तीन सिलेंडरचं इंजन याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, हायर एच पीचं आणि तीन हजार पासष्ट सी सीचं एवढं इंजन या tractor मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, छत्रपती डी आय सातशे पंचेचाळीस या मॉडेलची आणखी एक खासियत ती म्हणजे दोनशे पाच न्यूटन मीटरचा हाय टॉर्क या tractor ला देण्यात आलेला आहे, जेणेकरून पाठीमागं कोणतीही एखादी वस्तू जोडली, इम्प्लिमेंट असेल तर ते तुम्हाला अगदी सहजपणे ओढण्याची जी ताकद आहे तर ती या टॉर्कच्या माध्यमातून उपलब्ध होते. शेतकरी मित्रांनो, गिअरबॉक्सचा विचार करायचा झाला तर आठ प्लस दोन ओरिजिनल साईजमध्ये याचा गिअरबॉक्स आपल्याला पाहायला मिळतो. हाय लो मीडियम असा हा गिअरबॉक्स आहे. गिअरबॉक्स तर आहेच, पण इथला जो स्पेस आहे हा सुद्धा याला खतरनाक तगडा स्पेस याला देण्यात आलेला आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांना चढताना, बसताना, उतरताना जी अडचण तयार होते तर ती अडचण येतं कुठंच जाणवत नाही. स्टेअरिंगचा विचार करायचा झाला तर पॉवर स्टेअरिंग याला देण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं ते म्हणजे एक कमर्शियल व्हेकल जशी म्हणजे कार आपण जशी चालवतोय तितकी सॉफ्ट याची स्टेअरिंग आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, डॉबर हुक किंवा ट्रॉली हिच जे आहे तर ते सुद्धा याला ॲडजस्टेबल पाहायला मिळतं. तीन स्टेपमध्ये वेगवेगळ्या आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो. महत्त्वाचं डी सी वॉल जे आहे तर कंपनी फिटेड इथं डी सी दोन वॉल आपल्याला पाहायला मिळतात. डबल डी सी वॉल जे आहे तर कंपनी फिटेड या tractor ला देण्यात आलेले आहेत. या सगळ्या फीचरच्या माध्यमातून कुठं ना कुठं तरी ॲडव्हान्स याला बनवण्याचं काम केलं आहे आणि छत्रपती नावाचं हे मॉडेल आहे डी आय सातशे पंचेचाळीस. मित्रांनो, या छत्रपती नावाच्या मॉडेलची लिफ्टिंग कॅपॅसिटी जी आहे तर दोन हजार किलोग्रामची लिफ्टिंग कॅपॅसिटी याची पाहायला मिळते. जो दोन ट्रायलमधलं अंतर जे आहे तर ते सुद्धा आपल्याला जास्त पाहायला मिळतं. जी पकड आहे शेतीतली तर ती सुद्धा उत्कृष्ट होते. ॲव्हरेजवरती या सगळ्या गोष्टींचा परिणाम होतो. तर शेतकरी मित्रांनो, पाच वर्षाच्या वॉरंटीसह सोनालिकानं छत्रपती हे मॉडेल लॉन्च केलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे सोनालिकाचं हे जे मॉडेल आहे ते एका छताखाली बनलेलं मॉडेल आहे, म्हणजे इकडनं कोणता तरी पार्ट आण तिकडनं आण असं काही झालेलं नाही. एका छताखाली निर्मिती या ट्रॅक्टरची झालेली आहे, जेणेकरून ही दमदार निर्मिती आहे. वाहतुकीसाठी म्हणा, शेतीसाठी म्हणा, ज्या कामासाठी लागेल तेवढी ताकद या सगळ्या ट्रॅक्टरमध्ये भरभरून देण्याचं काम केलं आहे. फीचरचा विचार करायचा झाला तर फीचरसुद्धा तेवढेच तगडे फीचर आहेत. शेतीमध्ये आणा आणि शेतीला तगडं करण्यासाठी नक्कीच हे tractor आपल्याला मदत करेल. शेतकरी मित्रांनो, सोनालिकाचं छत्रपती सातशे पंचेचाळीस डी आय हे मॉडेल आहे, ते तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या ट्रॅक्टरच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.